तुमचं नाव काय सर? नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
रजा टाकली मी.
नाव सांगा तुमचं, काय नाव आहे तुमचं? हो, तुम्ही सांगा, काय नाव आहे यांचं? मोहोळकर. काय?
मोहोळकर PM.
Moholkar PM हे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा या ठिकाणी शिक्षक आहेत. अतिशय टोकाचं गाव तालुक्यापासून आणि त्या ठिकाणी हे शिक्षक आहेत. गोरगरीब लोकांचे इथं विद्यार्थी शिकतात आणि ह्यांना 70-80 हजार पगार असताना हे रोज पिऊन ड्युटीला येतात. वारंवार यांना सरपंच, ग्रामपंचायतनी, हे अध्यक्ष शालेय समितीचे मुख्याध्यापक यांनी वारंवार सूचना करून देखील यांना कुठलाच फरक पडत नाही. BDO साहेबांना देखील सांगितलंय, हे विद्यार्थ्यांचं नुकसान करणारे शिक्षक हो का दारू पिऊन तोंड फोडून आलेत इथं. ह्यांना प्रत्येक वेळेस सूचना करून देखील रोजचाच हा ह्यांचा विषय आहे. यावरती शासनाने गंभीर दखल घेऊन यांच्यावरती कठोर कारवाई करावी. ते पित नाहीत आता.
नाही, खरं आयुष्य पण नाही करणार.
सोमवारपासून मी दारू पिणार नाही.
नाही म्हणजे नाही, वाद आहे. तुम्ही किती हसले तरी चालतं.
आज का प्यालात तुम्ही? होय, आज कशामुळे प्यालात? होय सर, आज का प्यालात?
आज रिझन काय आहे पिण्याचं असं माझे त्यांना म्हणायचं.
आज सकाळ सकाळ.
रात्रीची असेल थोडं वास.
रात्रीची नाही तर असतं. कोण म्हणतं रात्रीची राहते?
थोडाफार येतो सेंटर रात्रीचा.
रात्रीची राहतच नाही सर. आता पूर्ण 12 तास गेले.
नाही का, बरंच करीत नाही. बरंच करीत.
बरं जाऊन दे, आता सोडणार केव्हापासून तुम्ही?
सोमवारपासून.
पिऊन येणार नाहीत आता परत शाळेत?
नाही.
दिसल्यावर काय करायचं?
आणि जर आले तर काय करायचं सांगा फक्त तुम्ही.
जे असेल ते कारवाई करा.
तुम्ही तुम्ही आता सांगायचं माझ्यावर ही कारवाई करा.
हां, संपला विषय.
मग सांगा की तुम्ही तुमच्या तोंडाने सांगायचं.
शूटिंग नाही राव सर करायची म्हणलं, मी सांगून करीत असतो शूटिंग.
ठीक आहे, सांगून करते डायरेक्ट. आता आले ओपन केलं त्यांनी direct.
या पहिले केली नाही का शूटिंग?
आता कशाला शूटिंग?
आता काय डबल करायचं?
पाटील, त्यांचे दोन पत्र पाठीमागचे द्यायचे.
आहेत ना, त्याचा संदर्भ जोडा की.
त्यांच्या अक्षर.